नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तीन सप्टेंबर भागामध्ये नीरज म्हणतो, दादा प्लीज. आता रघुनाथ खूप मोठ्याने ओरडतो, कुठल्या भाषेत सांगू तुम्हाला, एकदा जी मी चूक केली ना ती मला पुन्हा नाही करायची, कळलं ना मी काय म्हणतो ते कळलं का? अजून खूप जोराने ओरडतो आणि निघून जातो. आता नीरज रडत म्हणतो, निशी काय करू मी आता, मला काहीच कळत नाही आहे, माझी काय चूक आहे? निशी मला तुला भेटायचं आहे, आपल्या दोघांची भेट कोण घडवून आणेल? निशी काहीतरी कपाटात ठेवत असते. तेवढे शिनू ओवीला म्हणतो, मला हे कळत नाही तुला सारखं सारखं का खेळायचं आहे? बाहेर हरलीस, इथे पण हरायचं आहे का तुला? मला हरवणं तुला ह्या जन्मात तरी शक्य आहे का? ओवी म्हणते, ए शटापा, तू चिटिंग केली म्हणून तू जिंकलास, नाहीतर मीच जिंकले असते. शिनू म्हणतो, अच्छा मी चिडकाय? ती म्हणते, हो. तो म्हणतो, एक तर पंजा खेळायला लागल्यावर हरायला आलीस की दोन दोन हात वापरतेस. ए निशीला सांग गं, पंजा खेळताना कुणी दोन दोन हात वापरतं का? ए तुला खेळता येत नाही तर खेळतेस कशाला गं? ओवी म्हणते, एक्सक्यूज मी, तू मुलगा आहे ना, मी मुलगी आहे, मी दोन्ही हात वापरले ना तरी काहीच प्रॉब्लेम नाही. शिनू हसून म्हणतो, मला ह्यावर काहीच बोलायचं नाही. आता दोघांची तुतुममे पुन्हा चालू होते. निशी जवळ येते आणि म्हणते, शिनू अरे तू मोठा आहेस ना, का भांडतो तिच्याबरोबर? शिनू म्हणतो, निशी तुला माहीत नाही आ, अगं ही किती चिटिंग करते. ओवी म्हणते, मी चिटिंग करते? आता दोघं भांडत असतात. निशी एकदा शिनूकडं बघते, एकदा ओवीकडं, बोलायचा खूप प्रयत्न करते पण दोघं काय बोलू देत नाही. ओवी म्हणते, ठीक आहे आता आपण पंजा लढूया. तर तो ठीक आहे चल मग. ए ओवी तू लक्ष ठेवा. आता ओवी दोघांची मजा बघत असते. पंजा लढत असताना शिनूची ताकद जास्त होते आणि ओवीचा हात खाली जायला लागतो. आता ओवी शिनूकडं बघते आणि डोळा मारते. शिनूचा ताबा सुटतो आणि ओवी जिंकते. ती म्हणते, श्रीनिवास आपलं काय ठरलं होतं, जो हरेल तो लंगडी घालेल आणि फक्त लंगडी नाही घालणार तर कामं पण करणार. निशी म्हणते, जाऊ दे ना ओवी. शिनू म्हणतो, हो हो जाऊ दे ना. ती म्हणते, जा आमच्यासाठी पाणी घेऊन ये. तो म्हणतो, अगं हे काय इथेच आहे पाणी, लगेच देतो. ती म्हणते, श्रीनिवास लंगडी घालून. तो आता लंगडी घालायला लागतो आणि निशी मोठ्याने हसायला लागते. दोघं पण निशीकडे बघतात. आता शिनू पाण्याचा तांब्या घेतो, लंगडी घालत यायला लागतो, फुलपात्र खाली पडतं. आता निशी हसत म्हणते, काय गं ओवी तू काही करायला सांगते. ती म्हणते, जा श्रीनिवास आता आमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये. तो लंगडी घालत जातो. आता मात्र निशी खळखळून हसते. सकाळी उमा बाहेर झाडत असते. तेवढ्यात नीरज येतो आणि हात जोडून म्हणतो, आई तुम्ही तरी समजून घ्या. आता उमाला काय बोलावं तेच कळत नाही. तो आता अक्षरशः उमाचे पाय धरायला लागतो आणि म्हणतो, आई तुम्हाला वाटतं का मी निशीला त्रास देईल?
आता उमा नाही म्हणून मान हलवते. तो म्हणतो, अहो मला फक्त एकदा विचारायचं, तिला काय त्रास झाला, ह्यामागे नक्की काय आहे, तिच्याशी बोलल्याशिवाय मला कसं कळणार? तो आता उमाच्या खूप गायवाय करत असतो. उमा घाबरून इकडे तिकडे बघते आणि म्हणते, नीरज उठ बरं. तो म्हणतो, आई निशी आणि माझी भेट घालून देताल? उमा म्हणते, नीरज मी भेट घालून दिली असती, पण ओवीचं खरं आहे, मुळात निशीलाच तुझ्याशी बोलायचं नाही आहे. आता ते का मला पण माहीत नाही. नीरज हात जोडून म्हणतो, आई प्लीज एकदाच भेट घालून द्या. ती म्हणते, ठीक आहे, आज आम्ही निशीला घेऊन हॉस्पिटलला जाणार, तेव्हा तुम्ही या आणि निशीशी बोला. नीरज म्हणतो, thank you so much. Uma म्हणते, जा आता तू, कुणी बघितलं ना परत गोंधळ होईल. तो निघून जातो. ती मनात म्हणते, नीरजच्या डोळ्यामध्ये मला निशीसाठी पहिले जे प्रेम होतं ना ते आत्ता पण दिसलं. यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आणि दोघांनी बोलून तो दूर करायलाच हवा. ती आता किचनमध्ये येते आणि काम सुरू करते. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, काय गं उमा एवढी शांत का? ती म्हणते, लालीताई नीरजराव आले होते. लाली म्हणते, काय हकललं का त्याला? मला बोलवायचं ना, मी हकललं असतं. ती म्हणते, लालीताई त्याच्या डोळ्यामध्ये निशीसाठी खूप प्रेम आहे. लाली म्हणते, उमा तू खूप भोळी आहेस गं, खूप भोळी आहे. त्याची आई आणि तो नीरज खूप नाटकी आहेत. तो गोडगोड बोलणार आणि तू पगळणार. मी तर म्हणते त्याला दारात उभा करू नकोस. बघितलं ना उमा, म्हणून मला प्रेमाची भीती वाटते. उमा म्हणते, लालीताई ओवी तशी नाही आहे, मला मान्य आहे ती संध्याची मुलगी आहे, परदेशात वाढली, पण हे सगळं विसरून तुम्ही एक लक्षात घ्या ना, शिनूचं तिच्यावर प्रेम आहे. लाली म्हणते, उमा ह्या प्रेमाने किती गोंधळ केला तू बघितलंस ना? आता उमाला राग येतो, ती उठून पुन्हा कामाला लागते. लाली म्हणते, उमा तूच विचार कर ना, माझा एकुलता एक मुलगा, मला नाही वाटणार का मी आजी व्हावं, माझ्या मांडीवर नातवंडाला खेळावं? हे सगळं दारातून ओवी ऐकत असते. लाली म्हणते, ठीक आहे, मी दिली लग्नाला परवानगी, पण उद्या लग्न झाल्यानंतर शिनूला वाटलं तर आपलं पण एक मुलं असावं, मग काय करणार? बिचारी ओवी मूल देऊ शकत नाही म्हणून अपराधी असणार. उमा म्हणते, लालीताई जे नशिबात आहे ना तेच घडणार. तुम्हीच मला सांगा, शिनूशी लग्न करण्यासाठी चारूने काय नाही ते केलं आणि माझं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. माझ्या नशिबात हे होते म्हणून संध्याला बुद्धी सुचली. लग्नाच्या गाठी ह्या पहिलेच बांधलेल्या असतात, आपण किती नाही म्हणलो ना तरी ते थांबणार नाही. आता मात्र लालीचा चेहरा पडतो. मेघना एकाला मोबाईलमध्ये फोटो दाखवत म्हणते, हा माझा मुलगा इथेच नांदिवली ते, याच्या पाठीशी तुला राहायचं, याच्यावर नजर ठेवायची. निशीचा फोटो दाखवत म्हणते, यांनी जर ह्या मुलीला भेटण्याचा प्रयत्न केला तर या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही. मग त्यासाठी तू काही पण कर, पण काही झालं ना हे दोघं भेटता कामा नये. आणि तू जे काय करशील त्यामध्ये माझ्या मुलाच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे. आणि तू वेळच्या वेळी मला अपडेट करत राहा. ती पर्समधून पैसे काढते, त्याला द्यायला लागते, तो घ्यायला लागतो. ती मागे करत म्हणते, अजून एक गोष्ट, ह्यामध्ये माझं नाव कुठेही येता कामा नये आणि जर आलंच तर तू स्वतःवर घे, तुला सोडवेल मी आणि वर जास्तीचे पैसे पण देईल. तो माणूस पैसे घेतो आणि निघून जातो. ओवी शिनूकडे जाते आणि सगळं सांगते. शिनू म्हणतो, मी काय करू आता आईचं? चारू एवढा मोठा धडा शिकून गेली, पण आई त्यातून काहीच शिकली नाही. अजूनही तिचा आपल्या प्रेमाला विरोध आहेच. का वागते ती अशी? ती म्हणते, श्रीनिवास, लाली आत्याचं पण बरोबर आहे. मी आई होऊ शकणार नाही हे तर फॅक्ट आहे ना? तो म्हणतो, अगं मूल आपल्याच रक्ताचं व्हावं हा हट्ट काय आहे? आपण मूल दत्तकसुद्धा घेऊ शकतो ना? ती म्हणते, लाली आत्याने तुझ्या संसाराचे स्वप्न बघितले असतील, त्या पण बरोबर आहेत ना? तो म्हणतो, ओवी, मग आपण विसरून जायचं की एकमेकाला? कधीच लग्न नाही करायचं? ती म्हणते, श्रीनिवास, मी तुझ्यासारखा टोकाचा विचार नाही करत आहे. माझं फक्त एकच म्हणणं आहे, मॉमने एक नातं जोडण्यासाठी तिची सगळीच नाती तोडली होती, पण ह्या डिसिजनमुळे ती आयुष्यभर पश्चाताप करत होती. इथली माणसं, इथलं कल्चर ती खूप मिस करत होती. एकटी असताना ह्या आठवणीत ती सतत रडायची. डॅड पण खूप गिल्टी फील करत होते. हे सगळं मला तेव्हा नाही कळालं, पण इथे आल्यावर सगळं कळतंय. श्रीनिवास, आपण पण तीच चूक करायची का? त्याच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, आपल्या आनंदाने इतराला जर दुःख होत असेल तर आपण हॅपी राहू. तो म्हणतो, ओवी, आई एक सोडली तर आपल्या लग्नासाठी सगळेच आनंदित आहेत ना? ती म्हणते, आई म्हणून लाली आत्याचा तुझ्यावर सगळ्यात जास्त हक्क आहे. तुला माहिती आहे निशी प्रेग्नंट आहे ही ती नीरजला काय सांगत नाही? कारण तिने हे सांगितलं तर ती इथे का आली हे पण त्याला सांगावं लागेल. त्यामुळे नीरज आणि त्याच्या आईमध्ये परत वाद होतील. ते एवढे वाईट वागून निशी त्यांचा विचार करते, तर आपण लाली आत्याचा विचार नको का करायला? आणि आपण लग्न नाही केलं तर आपलं प्रेम कमी होईल असं तर नाही आहे ना? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.